भ्रष्टाचार हा बीजेपीचा खरा चेहरा आहे, संजय राऊत. आज वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आणि लोकप्रिय नेते बाळासाहेब आंबेडकर हे आज चर्चेला बसणार आहेत, हे नक्की आहे, कारण आता महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश झालेला आहे. वंचितचा अधिकृतपणे समावेश केला आहे, त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा घटक आहे. आज आम्ही सर्व एकत्र बसणार, आम्हाला आनंद आहे. प्रकाश आंबेडकर स्वतः चर्चेत सहभागी होत आहेत. महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्षाची हुकुमशाही हद्दपार करण्यासाठी स्वतः वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांची मदत आमच्या लढाईत फार महत्त्वाची आहे. मी काय बघू शकतो, ईडीला विचारावं लागेल. ईडी अँटी करप्शन बीजेपीने त्यांच्यावर आरोप लावले होते, जेव्हा नेत्यांनी त्यांना जेलमध्ये पाठवलं होतं. आता त्यांची फाईल भेटत नाही आहे. आता अंजली दमानिया यांचं वक्तव्य ऐकलं आहे. छगन भुजबळ कोणत्या पार्टीत जातील, काय करतील याबद्दल मी बोलू शकत नाही, पण ते बीजेपीचा चेहरा बनू शकतात असं जर म्हणणं असेल तर ajitpawar, हसन मुश्रीफ, भावना गवळी त्यांचे चेहरे बनलेले आहेत. भ्रष्टाचार हा बीजेपीचा चेहरा आहे. जो भ्रष्टाचारी बीजेपीसोबत चालेल तो पवित्र बनला जाईल, असा आरोप शिवसेना नेते संजय राऊत यांनी केला आहे.
बाळासाहेब आंबेडकर हे चर्चेला बसणार आहेत हे नक्की, कारण आता महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश झालेला आहे. 30 तारखेच्या बैठकीत त्या वंचितचा अधिकृतपणे समावेश केलेला आहे. त्याच्यामुळे आता वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा घटक आहे आणि आज आम्ही सगळे एकत्र बसणार आहोत. आम्हाला आनंद आहे की आज माननीय प्रकाश आंबेडकर स्वतः चर्चेत सहभागी होत आहेत आणि महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्षाची हुकुमशाही ही हद्दपार करण्यासाठी स्वतः वंचित बहुजन आघाडी आणि माननीय प्रकाश आंबेडकर हे शर्थ करतायत. त्याच्यामुळे त्यांची जी मदत आहे, त्यांची जी कुमक आहे आमच्या लढाईत, ती फार महत्त्वाची. आज माननीय प्रकाश आंबेडकर सकाळी 11:30 वाजता बैठकीत सहभागी होते.
किसी का चेहरा बनाया जा रहा है छगन भुजबल को प्रकाश आंबेडकर के साथ, किस तरीके से देखते हो सर आप?
मैं क्या देख सकता हूँ, ईडी को पूछ लीजिए ना. ईडी एंटी करप्शन, बीजेपी ने उनके ऊपर जो आरोप लगाए थे उस वक्त नेताओं ने जेल में भेजा था उनको, और उनकी फाइल नहीं मिल रही है. अभी अभी मैंने अंजलि दमानिया का एक वक्तव्य सुना इस बारे में. अब छगन भुजबल जी कौन से पार्टी में जाएंगे, क्या करेंगे, उस बारे में मैं तो नहीं बोल सकता हूँ, लेकिन वो बीजेपी का चेहरा बन सकते हैं ऐसे आपका कहना है. अब ajitpawar बन गए, हसन मुश्रीफ उनका चेहरा बन गए, भावना गवळी उनका भ्रष्टाचार ही बीजेपी का चेहरा और कुछ नहीं. मैं इतना ही कहूंगा, भ्रष्टाचार ही उनका चेहरा है और रहेगा. और जो भ्रष्टाचार बीजेपी के साथ चलेगा वो पवित्र बन जाएगा, बस.
Bureau report, SBN Marathi, Beed.